हाय फ्रेंड, नमस्कार. चला आज बनवूया छानपैकी मस्त पनीरची भाजी. आज जीवनला टिफिनला पनीरचीच भाजी न्यायची होती, त्यासाठी सकाळीच मिस्टरांनी पनीर आणून दिलं होतं. तर चला आता आपण पण बनवूया छान अशी पनीरची भाजी. सर्वात अगोदर थोडे मीडियम साईजचे मी चार कांदे असे मोठे मोठे कट करून घेतलेत. कढईमध्ये तेल टाकलं आणि ते कांदे मी यात परतवून घेणार आहे. परतून घेणारे म्हणजे छान ते पिंक कलरचे होईपर्यंत मी याला छान परतून घेणार. त्यासोबत त्यात खोबरंसुद्धा टाकले. मी हे वाटण तयार करते. खोबरंसुद्धा यात कांद्यासोबत छानपैकी लाल होईल थोडंफार, खूप जास्त काळंही करायचं नाही, लालही ठेव पांढरंही ठेवायचं नाही. एक ते दोन चम्मच धनी टाकलेत आणि एक टमॅटो टाकला आहे. थोडंसं दगडफूल आणि तमालपत्र टाकलं आहे. हा मसाला आपला छानपैकी ग्रेव्हीसाठी छान तयार झाला आहे. काढून घेऊया. सगळं व्यवस्थित भाजून झालं आहे, खूप काळंही केले नाही आणि खूप कच्चंही मी ठेवलेलं नाही. आणि यातच आता मी पनीरसुद्धा तळून फ्राय करून घेणार आहे. पनीरसाठी मी काहीच नाही, फक्त पनीरच त्याच्यामध्ये फ्राय करणार आहे. आणि आणि माझ्या मुलाला रस्सा पनीरमध्ये कोणत्याही भाजीत पनीर न खाताना तो असं फक्त फ्राय केलेलं पनीर खातो. मग त्यासाठी मी यात थोडीशी हळद टाकत असते. थोडेसे आपले चटपट जे मसाले असतात थोडे थोडे कमी क्वांटिटीमध्ये अर्धा अर्धा पाऊण पाऊण चम्मच मी यात थोडंसं मीठ, थोडंसं मसाले टाकत असते. मिरची पावडर जसं मॅगी मसाला असे मसाले मी यात थोडेसे टाकत असते फ्राय करताना. तर बघू शकता तुम्ही मस्त पनीरसुद्धा फ्राय केले. आणि जर तो तसा खात नाही, तो असा पनीर खातोय, तर मग त्यालाच थोडंसं टेस्टी बनवायला काही हरकत नाही. तो म्हणजे रस्स्यामधलं पनीर बिलकुलही खात नाही, त्यासाठी मी त्याच्यासाठी असंही पनीर बनवते. असंही मला थोडंसं तळून घ्यायचंच असतं. तर छानपैकी ते पनीरसुद्धा छान फ्राय झाले, बघू शकता तुम्ही. चला कढईमध्ये थोडंसं तेल टाकूया पुन्हा एक चम्मचभर. आणि आपली अद्रक लसणाची पेस्ट आहे ती अद्रक लसणाची पेस्ट छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही अद्रक लसणाची पेस्ट ही मस्त तेल सुटेपर्यंत परतली की आपल्याकडं आहेत तेवढे मसाले टाकायचे आहे तेवढे म्हणजे नाही. लाल मिरची पावडर मी माझ्या आवडीनुसार टाकते, कारण की माझ्या घरी कमी तिखट खायला लागतं, म्हणून मी इथं दीड चम्मचच तिखट वापरलेलं आहे. कांदा लसूण मसाला दोन ते अडीच चम्मच, हळद पावडर आणि आपण जो मसाला तयार केला होता कांदा, खोबरं, टमॅटो आणि धनी पावडरचा, तो मसाला मी छान वाटून घेतला आहे. तोसुद्धा तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आणि मी याच्यावर थोडंसं झाकण ठेवणार आहे, कारण की ते खूपच उडतं आहे तेल सगळं, त्याच्यासाठी ते परतून घ्यायचं. थोडंसं झाकण ठेवूया. तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
चला तर मस्तपैकी आपला मसालासुद्धा तेल सुटेपर्यंत परतवून झाला आहे. आता आपण जे पनीर फ्राय केलं होतं ते पनीर यात टाकूया आणि गरजेनुसार पाणी टाकून छान एक उकळी काढून घ्यायची आहे. एक उकळी काढायला पनीरला शिजायला काही वेळ लागत नाही व पनीर एक अर्धा मिनटामध्ये शिजून जातं. त्यासाठी फक्त पाणी आपल्याला जेवढं पाहिजे तेवढंच टाका आणि एक छान उकळी काढून घ्या. आपली पनीरची भाजी तयार होते. मस्त तुम्ही वरतून कोथिंबीर टाका, काय टाकायचे ते टाका, सजावट करा. खूप छान असं पनीर आपलं एकदम टेस्टी से टेस्टी पनीर तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, मस्त पनीरलासुद्धा उकळी आलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि ह्या स्टेजला मी इथे थोडंसं मीठ टाकले आणि मॅगी मसाला टाकला आहे. मिठाचं प्रमाण कमी झालं होतं खूपच, मी अगोदर मीठ टाकलं होतं पनीर तळताना तेलामध्ये, त्यामुळे मी मीठ नंतर टेस्ट करून बघितलं आणि टाकलं. मस्त पनीर तयार झालं. या खायला आणि like share subscribe please my channel.